एकदा एका वाघाला एक गाढव आकाशात तारे मोजताना दिसतं. वाघाला बघून गाढव म्हणतं, झालं एकदाचं मोजून, आकाशात फक्त शंभरच तारे आहेत. वाघ म्हणतो, नाही रे, असंख्य तारे आहेत. गाढव म्हणतो, शंभरच आहेत. तेव्हा वाघ त्याला घेऊन सिंहाकडे जातो आणि सगळी घटना सांगतो. आणि गाढव सिंहाला म्हणतं की या वाघाला शिक्षा द्या, मी आकाशात शंभर तारे मोजलेत पण हा ते स्वीकारत नाहीये. त्यावर सिंह म्हणतो की हो, तारे शंभरच आहेत. गाढव आनंदाने जंगलात निघून जातं. वाघ म्हणतो, राजा, हे चुकीचं आहे. त्यावर सिंह म्हणतो, अरे वेड्या, तू कोणाशी वाद घालतोय? तो तर गाढव आहे. त्याच्याशी वाद घालून तू स्वतःचा वेळ वाया घालवलासच आणि आता त्याला माझ्याकडे आणून माझा सुद्धा वेळ वाया घालवला. त्याचप्रमाणे गीतेत भगवंत म्हणतात की मूर्ख लोक मला कधीच शरण येणार नाही. नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमः मायया अपहृत ज्ञाना आसुरम भावम आश्रितः. हरे कृष्णा.